नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी ए पी देशमुख. तर शेतकरी बंधूंनो, सद्यस्थितीमध्ये तूर पीक हे एक महत्त्वाचं पीक असून तूर पीक सध्या फुलोरा ते शेंगा धरण्याच्या अवस्थेत आहे. तर सद्यस्थितीमध्ये आपण बघू शकता की जे वातावरण आहे हे वातावरण या आठवड्यात पूर्ण ढगाळ वातावरण राहिलेलं आहे. तर असे वातावरण जे राहते हे किडीसाठी पोषक वातावरण असते. तर आपल्या तूर पिकावरती सर्वात महत्त्वाच्या ज्या किडी आहेत त्याच्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत व त्याचं व्यवस्थापन लवकरात लवकर जर आपण केले तर तूर पिकाचे जे उत्पादन येणार आहे त्याच्या उत्पन्नात जी येणारी घट आहे ती आपण वाचू शकतो. तर सर्वप्रथम म्हणजे तूर पिकामध्ये सद्यस्थितीत अशा ढगाळ वातावरणामुळे किडीला पोषक वातावरण झाल्यामुळे मुख्य किडी जी आहे ते म्हणजे शेंगा पोखरणारी अळी हिचा प्रादुर्भाव आपल्याला काही ठिकाणी दिसून आलेला आहे. तसेच याच्यामध्ये शेंगा पोखरणारी अळी, शेंगमाशी आणि पिसारी पतंग हे मुख्य कीड आहे. आपण शेंगा पोखरणारी अळी म्हणतो, आपण तिला हेलिकोर्पा किंवा घाटी अळी अशा नावाने सुद्धा आपण ओळखतो. प्रत्येक पिकावरती ही अळी आपल्याला दिसून आलेलीच आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण शेतात बघत असाल की थोडी पोपट्या कलरची, करड्या कलरच्या थोड्या रेषा राहतात, अशी एक अळी आहे. ही शेंगा पोखरणारी अळी कळी अवस्था जी आहे किंवा थोडे फुलं आहेत हिच्यावरती प्रादुर्भाव हिचा राहतो, हिच्या ह्या डॅमेज करते. आणि शेतकरी बंधूंनो, दुसरी जी आपली महत्त्वाची कीड आहे ती म्हणजे शेंगा माशी. शेंग माशी जी आहे ही सर्वात मुख्य कीड आहे. ही आपल्याला प्रादुर्भाव सुरुवातीला ओळखू येत नाही, जेव्हा आपलं नुकसान होते तेव्हाच आपल्याला हिचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर शेंग माशी जी आहे ती आपली अंडे शेंगामध्ये टाकून त्याच्यामधून अळी तयार होते. जर ती जी अळी आहे तिला पाय नसतात, पाय नसलेली जी अळी आहे ही शेंगमाशी जी अळी आहे ती पांढऱ्या कलरची असते आणि ती काय होते, तिला पाय नसल्यामुळे ती प्रत्येक जे दाणा आहे ह्या कुरतड कुरतड अर्धा अर्धा दाणा खाल्लेला आपल्याला दिसतो. तर ह्या मुख्य किडी आहेत ज्या आपल्या तूर पिकावरची. तर या तूर पिकावरची सध्या किडीचा प्रादुर्भाव सुरू झालेला असून आपण सर्वप्रथम जी हेलिकोर्पा आहे शेंगा पोखरणारी अळी हिचा नियंत्रणासाठी आपण फेरोमोन ट्रॅप लावावे, त्यात हेलिल्युअर याचा आपण वापर करू शकतो. तसेच आपण पक्षी थांबेसुद्धा आपल्या शेतामध्ये उभारणी करावी, जेणेकरून पक्षी या अळ्या ज्या आहेत यांना वेचून खाण्याचे काम करतात. सोबत दुसरं म्हणजे आपण नियंत्रण जे करतो तर सुरुवातीला जी पहिली फवारणी आपण करायची म्हटलं तर आपण पाच टक्के निंबोळी अर्क किंवा ॲझाडिरेक्टिन जे आहे जे तीनशे पी पी एमचं आहे, पंधराशे पी पी एमचं आहे, जे आपल्या शिफारशीत आहे ते आपण ॲझाडिरेक्टिन याचा वापरसुद्धा करू शकतो. सोबतच आपण दुसरी फवारणी त्यानंतर आपण घ्यायची म्हटली तर याच्यामध्ये आपल्याला सर्वात बेस्ट आतापर्यंत सर्वांनाच रिझल्ट चांगला मिळालेला आहे असंच इमिवॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के ग्रॅन्युल याचा चांगला रिझल्ट आहे. आपण पन्नास ते साठ ग्रॅम प्रति एकरी याचा वापर करू शकतो किंवा क्लोरोअँट्रिपॉल याचा सुद्धा आपण वापर फवारणीमध्ये आपण करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या किडीचे व्यवस्थापन व्यवस्थित करता येईल. तसेच सद्यस्थितीमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि आपल्याला एक चिंता लागून गेलेली आहे की आपल्या शेतामध्ये फुलगळ होते किंवा कीड रोगाचा प्रादुर्भाव होईल आणि तसेच तुरीचं सध्या चांगली तूर आहे, तुरीचं उत्पादनात घट येण्याची शक्यता राहते. त्यासाठी अशा वातावरणामध्ये आपण नैसर्गिक उपाययोजना करणे महत्त्वाचे असते. त्याकरिता आपण आपल्या तुरीच्या शेताच्या बांधावरती सकाळी व संध्याकाळच्या वेळेस व सकाळच्या वेळेस आपण धूर किंवा आपण ते धुपट करणे फार उपयोगी राहील. शेतकरी बंधूंनो, ही प्रॅक्टिस जी आहे ही आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करणे महत्त्वाचे आहे. एक दोन शेतकऱ्यांनी करून याचा चांगला उपयोग जसा व्हायचा तसा होणार नाही. तर सर्व शेतकरी बंधूंनी जर असे वातावरण आढळले तर आपण या प्रकारची प्रॅक्टिस सर्वांनी मिळून केल्यास चांगल्या प्रकारचं आपल्याला त्याचा रिझल्ट बघायस मिळेल. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण नैसर्गिकरित्या आपल्या तूर पिकाचे व्यवस्थापन करता येते. तर सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या तूर पिकाची निरीक्षणे घेऊन अशा प्रकारे उपाययोजना करावी. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.